Ambernath शहरात आचारसंहितेच्या काळात देखील अनधिकृत बॅनरबाजी पाहायला मिळते. आचारसंहिता काळात कोणत्याही राजकीय पक्षांना बॅनरबाजी करताना रीतसर परवानगी घेणं गरजेचं असतं. मात्र आचारसंहितेच्या काळातही सण आणि उत्सवाच्या नावाने कोणतीही परवानगी न घेता सरसकट बॅनरबाजी केली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. आचारसंहिता असताना देखील या अनधिकृत बॅनरबाजीवर निवडणूक विभाग आणि भरारी पथकाचं पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. गुढीपाडवा, ईद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी शहरात मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी सुरू आहे. आचारसंहिता काळात कोणत्याही सण उत्सवासाठी बॅनर लावताना परवानगी घेणं क्रमप्राप्त आहे. मात्र तरीही Ambernath शहरात अनेक ठिकाणी परवानगी न घेताच परस्पर सण उत्सवांच्या शुभेच्छा देणारे बॅनर शहरात लावल्याचं दिसून येत आहे. आंबेडकर जयंती निमित्ताने Ambernath नगरपालिका कार्यालयात सार्वजनिक उत्सव समितीच्या माध्यमातून बॅनर लावण्यासाठी पंचवीस अर्ज आलेत, तर राजकीय बॅनर लावण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून परवानगी घेणे गरजेचं आहे. त्या ठिकाणी देखील मोजकेच अर्ज आलेत. मात्र परवानगी मिळण्याआधीच शहरात अनेक ठिकाणी बॅनर लावण्यात आल्याचं दिसून येत आहे. काहींनी गुढीपाडव्याचे, काहींनी ईद निमित्त तर काहींनी आंबेडकर जयंतीनिमित्त परस्पर परवानगी मिळण्याआधीच बॅनर लावले असल्याचं चित्र शहरात पाहायला मिळतंय. आचारसंहिता काळात बॅनर लावण्यासाठी परवानगी घेणं अपेक्षित असून परवानगी मिळाल्यास बॅनरवर परवानगीची प्रत किंवा जावक क्रमांक लिहिणे आवश्यक असतं. मात्र शहरात सध्या लावण्यात आलेल्या बॅनरवर कोणत्याही प्रकारची परवानगीची प्रत किंवा जावक क्रमांक दिसून आलेला नाही. त्यामुळे आचारसंहिता काळात नियमांचा भंग करणाऱ्यांवर निवडणूक निर्णय अधिकारी आणि भरारी पथकाने कारवाई करण्याची गरज व्यक्त होऊ लागली आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.